संध्या लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या महाविकास आघाडीचा संयुक्त सा मेळावा आज मुंबईत पार पडला मेळाव्यात आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील भाषण केलं यावेळी आदित्य ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना लढण्याचं आवाहन केलं यावेळी सर्वांसह शरद पवार यांनी देखील हात वर करून आदित्य ठाकरे यांच्या आव्हानाला दाद दिली भाजप जी घाबरते ती एकजुटीला घाबरते भाजप जी घाबरते ती सच्चाईला घाबरते कारण भाजपचं इक्वेशन हे सोपं आहे किचड कमल कमल में ही खिलता आहे आपण या महाराष्ट्रात या चिखल पेकीमध्ये अडकणार आहोत की त्याच्याही पुढे जाऊन पुढचा विचार करणार आहोत हे आपल्याला ठरवायचं आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय आपण सगळे एकजुटीने लढायला तयार आहोत का आपण सगळे या खोके सरकारला हरवायला तयार आहोत का आपण सगळे आपला नवा महाराष्ट्र घडवायला तयार आहोत का आपण सगळ्या महिलांना न्याय द्यायला तयार आहोत का आपण सगळे महिला सुरक्षा ही खरोखर महाराष्ट्रात अंमलात आणायला तयार आहोत का आपण सगळे तरुणांना रोजगार द्यायला तयार आहोत का आपण सगळे आपलं सरकार बनवायला तयार आहोत का आणि आपण सगळे एक दिलाने एक दिली लढायला तयार आहोत का जर लढायला तयार असाल तर हात दोन्ही वरती करा आणि सगळ्या ह्या नेत्यांना ताकद दाखवू आपली ही जी ताकद आहे ना ह्या ताकदीला भाजप घाबरते कारण जिथे फूट होते तिथे भाजप पण आपण आपण लढणार आणि जिंकणार ते महाराष्ट्र लढणार आणि जिंकणार धन्यवाद संदालाईव्ह साठी प्रतिनिधी रोहित दळवी मुंबई ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा